Warud तालुक्यात सत्तावीस जून रोजी रात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे बळीराजा सुखावला आहे. गेल्या दहा ते पंधरा दिवसा अगोदर पावसाने दमदार हजेरी लावल्याने शेतकऱ्यांनाही काही प्रमाणात पेरणी केली व त्यानंतर पावसाने पाठ फिरविल्याने ज्या शेतकऱ्यांनी पेरणी केली ते शेतकरी वर्गाला दुबारा पेरणी करावी लागणार याचे संकट निर्माण झाले होते. तालुक्यातील मिरची उत्पादक शेतकरी चिंताग्रस्त अवस्थेत होता. पावसाने अचानक दडी मारल्याने काय होणार, कारण निसर्गाने साथ दिल्याशिवाय मातीत सोने उगवू शकत नाही. सत्तावीस जून रोजी झालेल्या मुसळधार पावसामुळे बळीराजा सुखावला असून अठ्ठावीस जूनपासून पेरणीला सुरुवात झाली आहे.
गेल्या पंधरा दिवसापासून पावसाचा <clears throat> लपंडाव चालू होता, त्यामुळं शेतकरी चिंताग्रस्त होता. आता पावसाने दडी मारल्यामुळे शेतकरी फार चिंताग्रस्त होता की कधी आपली पेरणी होणार बा. परंतु काल आलेल्या मुसळधार पावसामुळे आता थोडासा सुखावलेला अवस्थेत शेतकरी आहे. तो उद्यापासून आम्ही पेरणीला सुरुवात करणार आहोत.
रुपेश पांडे, Vidarbha news, Warud.